जय जिजाऊ, जय शिवराय, जय राजे व्यंकोजी. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे Vidarbha तील बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करवंड येथे. करवंड या गावाला पुराण काळामध्ये बावन्न बुर्जी करवंड म्हणून ओळखला गेला आहे. इथे अर्थात बावन्न बुरुज होते आणि त्यांचं हे बावन्न बुरुजांचं असं गाव. हे बुरुज ज्या गढीसाठी होते ती गढी होती सरदार शिवाजीराव इंगळेंची. सरदार शिवाजीराव इंगळे हे मराठेशाहीतले महत्त्वपूर्ण सरदार होते आणि राजमाता जिजाऊंनी याच इंगळे घराण्यामध्ये, याच शिवाजीराव इंगळे यांच्या घराण्यामध्ये महाराणी गुणवंताबाई इंगळे इंगळे घराण्यातल्या त्यांचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांशी झाला आणि म्हणून हे जे करवंड आहे हे इतिहासात प्रसिद्ध असं गाव आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर व्यंकोजी राजे यांच्या पत्नी अर्थात महाराणी दीपाबाई इंगळे सुद्धा याच सरदार शिवाजीराव इंगळे यांच्या घराण्यातून अर्थात करवंडमधून येतात. तर सध्या मी आलो आहे कर करवंडच्या ग्रामदेवी किंवा सरदार शिवाजीराव इंगळे यांच्या कुलस्वामिनी, इंगळे घराण्याच्या कुलस्वामिनी अर्थात कडाई माता यांच्या मंदिरामध्ये. तर हे मंदिर मी तुम्हाला दाखवतो, थोडी माहिती जाणून घेऊया, दर्शन घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या भागामध्ये आहे करवंड, मधात आहे ही दरी. दरी म्हणजे अगदी खोल दरीसारखाच भाग आहे. इकडे शेतं आहे, त्यात अगदी सुंदर असं काय काय लावलं आहे. या भागातही तुम्हाला ही दरी दिसेल आणि अगदी म्हणजे इकडनं रस्ता आहे गावाकडून, इकडे तटबंदी आहे. तटबंदीच्या बाहेर आपण इकडे जेव्हा येतो तेव्हा आपण इकडे येऊन पोहोचतो. हे आहे सरदार इंगळे घराण्याच्या कुलस्वामिनी कडाई देवींचं मंदिर. हे बघा, इथनं अगदी सुंदर मंदिर होतं. खरं हे एकदम अगदी पुराण काळातलंच मंदिर आहे आणि याचं बांधकामही करण्यात आलं आहे, कारण याची फार काळ प पडझड झाली होती. महाराणी गुणवंताबाई राणीसाहेब यांचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांशी पंधरा चार सोळाशे सत्तावन्नमध्ये झाला आणि त्या अर्थात सरदार शिवाजीराव इंगळे यांच्या कन्या होत्या. हे बघा, हे जे इंगळे घराणं आहे ते अगदी मातब्बर घराणं आहे आणि महत्त्वपूर्ण घराणं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे तर आठ विवाह झाले होते, त्यापैकी ज्या दोन महाराण्या होत्या त्या एकतर करवंडच्या करवंडच्या करवंडमधून येतात महाराणी गुणवंताबाई आणि महाराणी दीपाबाई. महाराणी दीपाबाई ज्या आहेत त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजी राजे यांच्या धर्मपत्नी आणि महाराणी गुणवंताबाई या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी, आठव्या महाराणी खरं तर. इथे आधी श्री गणपतींचं मंदिर आहे, वंदन करा. श्री विनायक नमस्कार करा. अगदी सुंदर प्रतिमा आहे ना, गणाजी पण आहे आणि श्री गणरायांना आवडीचे त्यांचे जास्वंदाचे फुलं इथे अर्पण केले आहे. वंदन करा. आणि हे बघा, या भागामध्ये गहू लावले असं वाटतं ना. इकडे करवंडला येतानाच अगदी गावाच्या सुरुवातीला एक महादेव मंदिर आहे पुराण काळातलं. इकडेही एक महादेव मंदिर आहे. इकडे गेल्यास श्री कमळनाथ महादेव मंदिर आहे ते, तेही मी तुम्हाला दाखवेल. आपण आज करवंड पाहतो आहोत. मी करवंडच्या गढीचाही व्हिडिओ बनवला आहे, त्याचंही तोही पोस्ट करेल मी. आता पटकन जाऊया. इथेही भक्तिनिवास सारखं बनवलं आहे. आणि हे बघा, इथनं आपण आल्यास हा आधी सभामंडप आहे. पूर्वी हे जे मंदिर होतं हे अगदी प्राचीन असं मंदिर होतं, त्याची पडझड झाली होती आणि मग ते परत पुन्हा एकदा तयार करण्यात आलं. कारण बऱ्याच वर्ष हा जो परिवार होता हा तंजावरमध्येही त्याही भागात राहिलेला आहे. त्यामुळे इथे इथेही ते यायचे अधूनमधून आणि तिकडेही स्वराज्यासाठी त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागे. बघा, अगदी सुंदर लिहिलं आहे, जय कडाई माता. हे जे प्रवेशद्वार आहे हे पाषाणातील प्रवेशद्वार आहे. तंजावरमध्ये ही इंगळे घराणं आहे, एक शाखा त्यांची. आणि हे मुख्य मंदिर, जय कडाई माता. सरदार शिवाजीराव इंगळे आणि इंगळे घराण्याच्या ह्या कुलस्वामिनी कडाई माता. जाऊया आणि दर्शन घेऊयात. इथे एक जुना त्यांचा फोटो आहे आणि आत आहेत त्यांची प्राचीन अशी प्रतिमा. वंदन करा. हे बघा, खूप सुंदर रूप आहे ना. मला ना यांची यांना पाहून इच्छा देवींचीच आठवण आली. मध्य प्रदेशामध्ये त्यांचं देवालय आहे.
इच्छापूरला नमस्कार करा. या कडाई माता आहेत आणि या करवंडच्या कुलस्वामिनी आहेत, करवंडच्या ग्रामदेवी आहेत आणि इंगळे घराण्याच्या, सरदार इंगळे घराण्याच्या त्या कुलस्वामिनी आहेत. वंदन करा. तसं बुलढाणा जिल्ह्यामधून दोन महाराण्या आहेत, म्हणजे दोन महाराण्यां इथनंच भोसले घराण्यात गेल्या आहेत. नमस्कार करा, वंदन करा. तुम्ही इकडे कधी आला आहात का कमेंट करून नक्की सांगा. चला आता आपण बाहेर जाऊयात. बघा, दोन जे महाराण्या आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या, त्या आपल्या Vidarbha तून येतात, तसंच बुलढाणा जिल्ह्यातल्याच आहेत. एक तर महाराणी काशीबाई जाधव त्या सिंदखेडच्या होत्या आणि दुसरं म्हणजे महाराणी गुणवंताबाई इंगळे ज्या इथल्या करवंडच्या मातीतून करवंड च्या सुपुत्री आहेत. बघा, हे मंदिर आहे. मंदिराच्या जवळ आता अगदी सुंदर असे वृक्षारोपण केलं आहे, भरपूर झाडं आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे. हे बघा, हे ऐतिहासिक मंदिर आहे. या भागात नाही दिसत पहा. खूप सुंदर झाडं लावले आहेत, बगीचासारखं केलं आहे, छान आहे वातावरण छान. आत्ताचे जे जे वंशज आहे ते आत्ताच रिसेंटली अगदी तीन साडेतीन वर्ष आधी इकडे परत आले आहेत. तर त्यांच्याशीही मी बोललो आहे. त्यांचा व्हिडिओ मी करवंडच्या गढीच्या बाबतीमध्ये जो पोस्ट करेल त्यात त्यांचा इंटरव्ह्यू दाखवेल. इथे पुजारीसुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तर असं काहीसं हे मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे. हे बघा, अगदी उत्तुंग असा कळस आहे आणि महत्त्वपूर्ण स्थान आहे. करवंड हे महत्त्वपूर्ण स्थान आहे. प्रत्येक व्यक्तींना एकदा तरी इकडे यावं, ज्यांना इतिहासाची आवड आहे. कारण आपला इतिहास आपणच प्रसिद्ध करायला हवा, आपणच त्याच्यावर बोलायला हवं आणि ह्या सगळ्या जागा दुसऱ्यांनी पाहण्याआधी आपण पाहायला हव्यात ना. त्यासाठी इकडे नक्की या, आपला इतिहास जाणून घ्या. बघा सुंदर. इकडे खाली एक महादेव मंदिर सुद्धा आहे, त्याच्याकडेही जाऊयात आपण.
कमळनाथ महादेव मंदिर ना? आणि श्री कडाई माता देवस्थानाचे सेवाधारी सुद्धा माझ्यासोबत आहे प्रल्हादरावजी कळसकर.
हो.
तर तेही खूप त्यांनी खूप मला माहिती दिली आणि या स्थानाबद्दलची माहिती म्हणा किंवा इथे जे साफसफाई आहे किंवा हे जे सगळं स्थान आहे ते व्यवस्थित अगदी सुंदर ठेवण्यामागे सगळ्यात मोठं योगदान यांचंच आहे. खूप खूप धन्यवाद. जय कडाई माता. तसंच इथले एक जाणकार सुद्धा आहेत.
जय कढाई मा.
नमस्कार सर, काय नाव तुमचं?
नमस्कार. बबनराव धोंडूजी तारगे.
अच्छा, आणि तुमचा जन्म इथलाच?
हो.
अच्छा, मला या देवालयाबद्दल सांगा ना थोडी माहिती, किती जुनं आहे, काय सांगाल हे जे कडाई मातेचं मंदिर आहे त्याबद्दल?
हां. हे जुनं पुराणं मंदिर म्हणजे जुनं जुनं जे न जुन्या पुराणातलं.
हम्म. सरदार इंगळे घराण्यांचं.
सरदार इंगळे घराण्यातलं.
<laughs> तुम्ही लहानपणापासून इकडे येता?
हां. हो.
अच्छा, काय सांगाल, काय अख्ख्या एका कडाई माता म्हणजे खरं तर जगदंबाच ना?
हो.
तर सांगा ना थोडं.
हे म्हणजे जुनं मंदिर आहे. जुन्या मंदिरावर काही रोग पिढी येत होते.
हम्म.
मग जुने लोक सांगत होते बुवा, देवादेवीची येथून दर्शन करत होते की देवी माया आमचं एवढं संकट निवारण
हम्म.
दुःख निवारण कर.
कर, निवा निवारण कर.
हम्म.
मग त्या कड कडाची साथ आली, कड लहान लेकराले, ज जुन्या माणसाले लोकाले
हम्म. कडाची साथ येत होते.
कडाची बिमारी.
हम्म. हम्म.
मग ते कडाची बिमारी येत असल्या मग लोकांची मानमानता केली.
हम्म.
मग ती
मग इथे यायचे देवी आईंकडे.
प्रसन्न प्रसन्न झाली ती.
हम्म.
हां, तेव्हापासून मानून राहिली ती.
तेव्हापासून कडाई असं नाव असं म्हणून ओळखलं गेलं त्यांना.
कडाई माता मंदिर हां ओळखलं गेलं.
वा, इथे काय काय उत्सव होतो देवी आईंचा?
नवरात्रात नऊ दिवस एकदम जोरदार होतो.
हम्म. हा एक उत्सव तो मोठा होतो.
हा हो, मोठा उत्सव.
तसं हे गाव तर फार पुरातन आहे करवंड, म्हणजे इतिहासात अजरामर असं गाव करवंड.
हा हो हो. हो, इतिहास आहे.
तर करवंड गावचे सगळ्यात जुने जाणते माझ्यासोबत आहेत. दादा, तुमचं काय नाव?
रामदास धोंडू तारगी.
हम्म. अच्छा, आणि तुमचं किती वय असेल आता?
वय पंच्याऐंशी.
बापरे. अच्छा, मला शिवाजीराव इंगळे, सरदार शिवाजीराव इंगळे यांच्याबद्दल थोडं सांगा. आणि मग तुम्ही कोणाकडे काम करायचं?
ते वाड्याचंच काम करायचं त्याच्या.
हम्म. आणि नाही, त्यांचे ते इंगळे घराण्यातलेच होते ना, वंशज होते ते त्यांचे, शिवाजीराव इंगळे यांचे.
हां हां हां.
तर मग ते कोण? बाबा बाबासाहेब इंगळे होते,
साहेब. मग चिमासाहेब दुसरा नंबर, तिसरा नंबर संभाजी आणि चौथा नंबर तानाजी.
चमासाहेब इंगळे. हम्म. हम्म. अच्छा, हे चार भावांचं बद्दल तुम्ही सांगतायत.
हां.
मग हे शिवाजी राज, जे शिवाजीराव इंगळे आहेत त्यांच्या भावांचे नाव माहिती आहे तुम्हाला?
नाही, हे चार हे यायचं म्हणजे खाणंपिणं तिथंच होतं.
हम्म.
त्या वाड्यात मोठी हायली आहे, त्या हायलीमध्ये आहे अजून
हवेली आता पण आहे.
बोडी आता पण
आता ते बंद आहे, ते समोरच आहे ना, ते
पण आता.
हा
राजवाड्याच्या समोरच
हा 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 हा
तेच.
धाब्यासारखी आहे ना ते बांधणीची, त्याच्यासमोर एक विहीर पण आहे जुन्या
हा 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 हा
हा ते
काळातली.
हा हा ते आड आहे.
हां, आहे त्यात पाणी.
हां,
सुंदर आहे तुमचं गाव. ही थोडी माहिती आहे, कारण आता कोणाला माहिती विचारावं म्हणून मग दादांकडून माहिती घेतली, कारण तेच आता जुने व्यक्ती आहे इथले. खरं तर याचा खूप प्रगल्भ इतिहास आहे करवंडचा, जो जर आपण शोधून काढण्याचा प्रयत्न केला किंवा तर नक्कीच तो सापडेल, पण त्याच्यासाठी भरपूर प्रयत्न करावे लागतील. तुम्हालाही शोधून काढायचं असेल तर तुम्ही नक्की इकडे येऊ शकता किंवा इंगळे घराण्यातला व्यक्ती तुम्हाला याच्याबद्दल थोडी माहिती नक्कीच देतील. खूप धन्यवाद.
साठ सत्तर एकर जमीन त्याच्याजवळ.
हां हां, इंगळे घराण्याची.
हां, बाबाजवळ, बाबासाहेबाजवळ ह्या गावचे मालक होते ते करवडचे.
हां हां हां. मग आता जे आले आहेत ते तंजावर मधूनच आलेत ना ते?
हां, तिथं मुलगी दिली आमच्या इथली
हम्म, कुठे कुठे?
त्यांच्याबरोबर.
तंजावर. हा, हे गाव ना एवढं ऐतिहासिक आहे बघा, डायरेक्ट संबंध तंजावरशी येतो.
हां
म्हणजे म्हणजे बघा इथनं डायरेक्ट ते तंजावर शी कनेक्ट होतात. तर हे असं सुंदरसं गाव आहे. आता पण तिकडचंही इकडे म्हणजे आताचे जे सध्याचे जे वंशज आहे तेही आता रिसेंटली इकडे आले आहेत, तर तेही तंजावरमधूनच आले आहेत. ते मूळ खरं इथलेच आहेत, म्हणजे मूळ म्हणणार सरदार शिवाजीराव इंगळेंचं ते हेच करवंडच करवंडच.
हां हां हो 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 करवड.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
तर दादा आणखी थोडी माहिती सांगत होते की सरदार इंगळे घराण्याची पाच गावांमध्ये जहांगिरी होती, जहागिरी म्हणतो आपण त्याला.
हां,
तर ते कोणकोणते गाव?
हे करवंड, हां, टाकरखेडा,
करवंड एक, हां. दुसरं टाकरखेड हेलगा, हां.
हेलगा, तिसरं कवळा.
कवडा, ते प ज्यांचं
हां,
ते पा ते
पाच पांडवांचं मंदिर
पाच पांडव.
ते ते
आहेत तिकडे, कवडा, हां.
पुन्हा मग आमडापूर.
अमडापूर, ओके, हां
हां, पुन्हा या आंधई,
हां.
दहीगाव.
दहीगाव.
दहीगाव. हे हे मध्ये खेडे खेडे आहे काही.
हम्म. पण ते तेव्हा यांचं स्वरूप वेगळं असेल ना.
हां,
हा
आता ते आपण तेवढं पुरतं म्हणतो, पण ते गावांच्या बाउंड्रीज किंवा सीमा मोठ्या असतील.
म्हणजे त्या त्या काळामध्ये तरी सत्तर एकरची मालकाची इथं
हम्म. हा, म्हणूनच तर यांचा परिवार जो आहे तो शक्तिशाली परिवार होता.
इंग्रज. हां
हो
म्हणूनच राजमाता जिजाऊंना त्यांच्या चिरंजीवाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं लग्न इकडे लावून दिलं.
हां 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 हां.
आठव्या राणी होत्या ना ह्या महाराणी गुणवंताबाई. तर महाराणी गुणवंताबाईला मग पुढे त्यांनी पुत्रिक राहिल्या, त्यामुळे त्यांच्याबद्दल जास्त लिहिला गेला नाही.
शिवाजीरावचे सेनापती इठोलाच होता ना.
हम्म. शिवाजीराव इंगळेंचे सेनापती.
हां,
कारण नाव सेम सेम नावं आहेत, छत्रपती शिवाजी महाराज पण आहेत आणि त्यांच्या वडिलांचं नाव पण शिवाजीरावच होतं, शिवाजी शिवाजीराव.
हा हा हा. आणि मग ही ही जी हे काय ही त्याच्या आजचीच मा मांडणूक आहे देवीचं.
हम्म, देवींचं मंदिर. हां, ते नंतर मग ते काळाच्या ओघात थोडं पडझड झाली खूप.
पडझड झाली, मग दुरुस्त केली.
हम्म, असं आहे. मग हे तरी मंदिर आत्ताचं सध्याचं किती जुनं आहे जे आता तुम्ही बनवलं आहे थोडं चांगलं? त्याचं मूळ तर ते आहेच, मूळ तर तसंच आहे, फक्त
ह्या हां हां मग तसं काही फक्त वरलं शिखर बनवलं.
हा शिखर व्यवस्थित केलं.
करायचं झाडू झाडू म्हटले होते,
हम्म,
झाडं उभी.
उगवले होते.
जाळं, हा खरं आहे, कितीतरी काळ लोटला ना मधात.
हां हां.
आणि लोकेशन पण याचं असंच आहे ना, दरी वगैरे आहे आसपास, त्यामुळे. चला, ही थोडी माहिती आहे इथली. तर इथे श्री तुळजाभवानी मातेचं सुद्धा एक मंदिर आहे. हे बघा, आत दिसेल तुम्हाला, नमस्कार करा. हे थोडं नवीन आहे, पुरातन मंदिर इथे महादेवांचे आहे जे मी तुम्हाला दाखवलं. कडाई देवीचंही पुरातनच मंदिर आहे, कारण त्या कुलस्वामिनी आहेत इथल्या, ग्रामदैवी दैवत सुद्धा आपण म्हणू शकतो त्यांना. ऊन झालं ना आता. <laughs> करवंडचे अगदी जुने घर अशा प्रकारचं ते बघा, याला धाब्याचं घर असं म्हणतात.
ही विहीर आहे जुन्या काळातली.
हा, हे विहीरही आहे जुन्या काळातले. मिनिट, पाणी आहे का त्यात?
हो, लय खोल पाणी.
हे बघा, हे विहीर आहे. वा, पाणी आहे म्हणा, पण हे अस्सल अगदी दगडी बांधकाम आहे विहिरीचं. आणि हे समोरचं घर छान वाटलं मला हे घर. हे बघा, सुंदर ना. याला धाब्याचं घर म्हणतात. माझ्या मावशींचंही असं घर होतं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.